नमस्कार, माझे नाव तेजल परमेश्वर किरण. मा- माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळशी शहर. मी आता सातवी या वर्गात शिकते. माझ्या माझ्या प्रयोगाचे नाव अ, विलगीकरण. अ, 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 हे नर्सरी आहे. पाल्या पा- मी याच्यात पाणी आणि तेल घेतलेलं आहे. अ, अ, तेल तेल पा पा पाणी पा पाण्याची घनता जा जास्त असते आणि तेलाची घनता कमी असते, कारण अ, का पाण्याची घनता जास्त असते. हे बघा, हे बघा, स सगळं पाणी खाली येत आहे.
ए बंद कर, ए बंद कर, ए बैल बंद कर.
हे बघा, याच्यात पाणी आलेलं आहे. मी याच्यात पाणी टाकले की मी याच्यात पाणी टाकले की पाणी खाली जाते आणि तेल वरती येते. धन्यवाद.